माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण sangli Tasgaon रोडमध्ये वरील कुमठा फाट्याच्या पुढे असणारी साई नर्सरी जे कवठे एकंदमध्ये आहे त्यांच्या मालकांशी आपण आज गप्पा मारणार आहोत. त्यांच्याकडे फळझाडे, फुलझाडे असे तयार रोपे मिळते. मग त्यांच्याशी आज आपण गप्पा मारायला सुरुवात करणार आहोत. नमस्कार सर, आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव आणि आपण या व्यवसायात कधी आलात हे आपण सांगा.
हां, नमस्कार श्रोते हो, माझं नाव अमरसिंह प्रकाश पाटील, राहणार कवठेएकंद, तालुका तासगाव, जिल्हा sangli. माझं साई नर्सरी हे शॉप आहे sangli Tasgaon रोडला, कवठेएकंदच्यापासून सांगलीकडल्या रस्त्याला एक किलोमीटर पुढं रस्त्यालाच आहे.
ओके.
माझ्याकडं पूर्णपणे फुलझाडं, फळझाडं, शोची सगळी झाडं, आणखी तुम्हाला कुठलेही ऑर्नामेंटल प्लांट सगळे मिळतील. इनडोअर, आउटडोअर ऑल सगळे प्ल प्लांट माझ्याकडे उपलब्ध आहेत. मी प्लांटेशन तयार स्वतः करत नाही, पण मी आणून ते चांगल्या उच्च प्रतीस तुम्हाला द्यायचा मी प्रयत्न करतो आहे.
ओके.
आपल्या इकडं भागात आता सध्या सगळ्यांची अंगणं सगळ्यांची छोटी झालीत, त्यामुळं झाडं हे लावली पाहिजेत.
ओके.
झाडाविषयी लहान येणाऱ्या पुढल्या पिढीला त्याचे फायदे कळले पाहिजेत. त्याकरता हा माझा छोटासा प्रयत्न चालू आहे की त्यातून सगळ्यांना पुरवठा व्हावं. व्यवसाय विथ काही आपल्याकडून काय जमतं आहे, समाजाला जमतं आहे ते आपण मी करतो आहे. इथनं इथून पुढं कुणाला भेटवस्तू द्यायच्या वेळेला किंवा काय द्यायच्या वेळेला एखादा प्लांट एकमेकाला आपण देऊ शकता.
सरांनी खूप छान सांगितलं की सध्या अंगण छोटे झालेले आहेत, मात्र झाडे लावली पाहिजेत, कारण आपण या वर्षीचा उन्हाळाच पाहतो की असंही होत आहे उन्हाळा, त्यामुळे झाडेही लावली पाहिजेत. सर आम्हाला सांगा की आपण या व्यवसायात आपण प्रॉपर कवठे एकंदचे, या व्यवसायात कधी आला आणि साई नर्सरी किती दिवस झालं सुरू आहे?
साई नर्सरी ही चार वर्षापूर्वीपासून चालू झालेली आहे. कसं झालं, मी चालू करायच्या वेळेला एकदम कोरोनाचा कालखंड आला.
ओके.
त्या कालखंडात नर्सरीची जी प्रसिद्धी म्हणा किंवा जे ओळख व्हायची होती ती राहून गेली. दोन वर्ष लोकच बाहेर पडले नसल्यामुळे एकमेकांना ते हे झालं नाही. पण नर्सरीत सग सर्व प्रकारची झाडे आहेतच.
ओके.
तुम्ही येऊन कधीही भेट देऊ शकता. आणि आपल्याकडे चोवीस तास ऑक्सिजन प्लांट आहेत, इंडोरचे पण आहेत.
कोरोनाच्या काळात आपण ही नर्सरी सुरू केली, मात्र त्याचं थोडंसं मार्केटिंग आपल्याकडनं राहून गेलं. आता सर मला सांगा की आत्ता आपल्या या रोपवाटिकेमध्ये कोणकोणती रोपे आहेत?
आत्ता आपल्याकडं शुभ म्हणजे जे घरात शुभ म्हणून मानणारी सर्व प्रकारची रोपं आपल्याकडे आहेत. मोरपंखी आहे, कुरबुई वृक्ष आहे, आपल्याकडं शमी आहे, पिंपळ आहे, वड आहे, म्हणजे पूजेला लागणारी जे वृक्ष आहेत ते पण आहेत. आणि आपल्याला शोपीस लागणार आहेत म्हणून झाडे आहेत ती पण आहेत आपल्याकडं. शोपीसमध्ये पाम आहे, बाकीचे भरपूर प्रकार आहेत त्यातले. हँगिंगमधल्या कुंड्या आहेत, कुंड्यांचे जे लोमते वेल आहेत ती पण आहेत.
आपल्याकडे जी रोपे आहेत, आता आपण नवीन नवीन व्हरायटी सांगितलात सर, आप आपलं शिक्षण किती झालेलं आहे आणि या व्यवसायात येण्याचं आपणास ओढ कशी निर्माण झाली किंवा या व्यवसायात कसं आलात?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन मी कंप्लीट आहे. मी जॉब करत होतो गावी, खाजगी ह्याच्यात होतो, पण तिथून जॉब सोडून काहीतरी वेगळं करायच्या उद्देशानं मी यात पडलो आणि त्यातलं मी पहिला जाणून घेतलं की लोकांना आत्ता काय गरज आहे, काय केलं तर पुढच्या ती सगळ्या पिढीला उपयोग होईल आणि असं काहीतरी वेगळं करावं या दृष्टिकोनानं मी नर्सरी चालू केली. त्याचा प्रतिसाद आता चांगला आहे, लोकांना त्याच्याविषयी महत्त्व मी सांगतोय, लोकांना ते पटतंय.
आता आपण जर तसं सर पाहिलं तर आपली नर्सरी तासगाव आणि sangli या मुख्य रस्त्यावर आहे. मात्र बऱ्यापैकी आपणा जे ग्राहक आहेत ते तासगावला जाणारे किंवा बाहेर जाणारे किंवा या रोडला आलेले लोक आपल्याकडून रोपे घेऊन जातात. मग या लोकांचा रिस्पॉन्स आपणाला, ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे आपणास?
ग्राहकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, एक नंबर आहे. की लोक इथं थांबून वेगवेगळे माहिती करून घेतात, प्रत्येक विषयी विचारून घेतात. इथं सविस्तर माहिती तुम्हाला स झाडाविषयी सांगितली जाते, झाड कोणत्या प्रकारे लावावं, कुठल्या बाजूला ठेवावं, इथपर्यंत सगळी माहिती आम्ही सर्व सांगतोय. जे लागणारं प्लॅन्टसाठी लागणारे खत आहे म्हणा किंवा बाकीच्या काय कुंडी वगैरे आहे ते सगळं आपण इथं जागेवरच तयार करून देतो आहे. एखाद्या ऑफिसला जर आपण डायरेक्ट जर हे करायचं असेल तर गिफ्ट देणार असेल तर आपण कुंडीसकट ते झाड असं बनवून देतो आहे सगळं.
आता सर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता आपण रोपं वगैरे तर आपली नर्सरी आहे, या नर्सरींना महत्त्वाचा विषय आहे तो पाणी. पाण्याचा सोर्स आपण इथं काय निर्माण केलेला आहे की इथं बोर आहे का विहीर आहे, पाण्याचं काय आपल्याकडे साधन आहे?
इथून जवळच शेत आहे, शेतामधून पाईपलाईन करून मी इकडं पाणी आणलं आहे. पण मी चार वर्ष झालं तब्बल ही नर्सरी चालवते, ती बिना विजेची चालवते म्हटलं तर चालेल, कारण इथं मोटर सिस्टीम काही नाही आहे. पाणी तिथून मी आणतोय, ते एक कागद घालून ते एक खड्डा तयार केला आहे, त्यात ते पाणी पाडून साठवतोय आणि तिथून मग परत ते सप्लाय करतोय झाडांना, असं आहे ते. म्हणजे म्हणजे थोडं कष्ट आहेत पण त्यातून काय हे नाही आहे, असं काय मला ते वाटत नाही एवढे कष्ट त्याला आहे ते. कसं आहे लोकांसाठी जे आपण म्हणजे झाडं आता कसं आहेत आपण वाढवायला लागतात, लोकांना देताना कुठलीही वस्तू चांगली द्यावी ह्या दृष्टिकोनानं झाडाची मी जोपासना केलेली आहे. झाडं सगळी चांगली आहेत आता सध्या.
आता आपल्या या रोपवाटिकेमध्ये सध्या फुल व झाडांचे कोणकोणते वृक्ष आहेत आणि सर्वात जास्त आता सध्या आपल्या व्यवसायामध्ये आपण चार वर्ष झालं व्यवसाय करताय, ग्राहक असतील किंवा शेतकरी असतील, कोणत्या झाडांनी जास्त मागणी आहे?
बारमाही फुलं जी आहेत त्या झाडांना जास्त मागणी आहे. त्यामध्ये आपल्याला गुलाब आहे, जास्वंद आहे, मोगरा आहे, तगर आहे, स्वस्तिक फुलं आहे, पारिजातक आहे, सोनचाफा आहे, हे भरपूर व्हरायटी आहेत ह्यात. हे बारमहिनी फुलांचेच आहेत आणि हे सगळं अवेलेबल आपल्याकडं आहे आत्ता सध्याला. आणि गुलाब जास्तीत जास्त लोकांना भेटवस्तू द्यायला पण चालतो आहे आणि तो आवडतो पण.
बरोबर बरोबर
लोक एक परचेस करायच्या ऐवजी चार चार परचेस करतात, असं आहे सगळं.
हां, आता रोपवाटिका बघितलं की शहरात म्हणा बाकीच्या ठिकाणी रोपवाटिका असतात, मात्र काही रोपवाटिका अशा अत्याधुनिक सुविधांनी निघत आहेत, मात्र त्याचे दर सर्वसामान्यांना परवडत नाहीत, म्हणजे त्या रोपांचे दर खूप जास्त किंवा कॉस्टली असतात. याबद्दल आता आपल्या रोपवाटिकेमध्ये आपली रोपे कितीपासून सुरुवात होते आणि कितीपर्यंत आहेत लास्ट?
दराच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर लोकांना शहरं सिटीमध्ये कसं सगळे सर्व्हिसदार असतात, लोक काही ना काहीतरी मिळवत असतात. खेडेगावात इथं सगळं जावायचं तर बॉटम रेटचे रे रेट ठेवावे लागतात. रेट ठेवावे लागतात म्हणजे कसं सिटीमध्ये लोकांच्या नर्सरीमध्ये कामगार असतात, त्यांना खर्च जास्त असतो, तो खर्च त्यांनी कस्टमरकडून घेतात. आम्ही आम्ही स्वतः चालवतो, आम्ही स्वतः करतो. आपल्याकडं कमीत कमी वीस रुपयेपासून ते पाचशे रुपयेपर्यंत एवढी झाडं आहेत आपल्याकडं प्रत्येक प्रकारची. म्हणजे कमीत कमी बॉटल रेट आपला वीस रुपये आहे.
पाटील साहेब, आम्हाला सांगा की आता आपल्या रो रोपवाटिकेमध्ये तुम्ही म्हणालात की शहरातल्या रोपवाटिकेत कामगार वगैरे असतात, आपल्या या रोपवाटिकेमध्ये काय मजूर आहेत का स्वतःच करता आपण सगळं?
मी, माझी बायको, माझी मुलं एवढी आम्हीच हे नर्सरी.
म्हणजे या रोपवाटिका चालवत असताना आपणास कुटुंबाचं सहकार्य लाभतं.
हां, कुटुंबाचं सहकार्य लाभतं आहे, बायकोची साथ आहे, बाकी सगळ्या सर्व गोष्टीतून चालू आहे. व्यवसाय चांगला आहे आपला. आणि कसं आहे, पोरांनी जॉबच्या ते हे करण्यापेक्षा युवकांनी आता नवीन व्यवसायाकडे वळलं तर चांगलं आहे. प्रत्येकाला आता कसं आहे, स्ट्रगल महत्त्वाचं, चालू करणं हे आपल्या हातात आहे, मग तिथून पुढं नशीब.
स्ट्रगल महत्त्वाचं,
<laughs> असं आहे.
बरोबर. खूप छान सर. आता मला एक सांगा की आपली साई नर्सरी आहे, ह्या साई नर्सरीसाठी आपण मार्केटिंग कशा पद्धतीने करता किंवा रोपांचं?
हां, तुम्ही चांगलाच प्रश्न विचारला मला. मार्केटिंगचं म्हणजे माझं साधं एकच हे आहे की माझ्याकडे कार्ड असतात माझे, आणि विथ मी जे कुंड्या विकतो त्या कुंड्यांना मी स्टिकर तयार करून घेतलेत, त्याच्यावरती माझं नाव असतं. म्हणजे त्यांना कंपल्सरी नाही आहे की बाबा त्यांनी ते द्यावं म्हणून असं, पण मी त्याच्यासोबत एक स्टिकर लावून देतो की लोकांना त्याचं व्हावं, जेणेकरून माहिती मिळावी कुठून रोपं घेतलीत, किंवा रोप टवटवीत दिसलं तर माणूस सहज विचारते कुठून घेतलं सर तुम्ही, तर त्यांना माझं नाव सांगता यावं, कॉन्टॅक्ट नंबर त्याच्यावरती आहे.
जेणेकरून माहिती व्हावी. बरोबर. आता सर सांगा की आपण मार्केटिंगचा चांगला फंडा घेतला आहे, कारण कुंडीला वगैरे लावता मग समाधानी ग्राहक असतो तो पुन्हा आणि येतच येतोय. मग असे काही ग्राहक बाबा शेतकरी वर्ग असतील किंवा मोठे ऑफिसेसमधले ग्राहक असतील, हे लोक तुम्हाला बाबा फीडबॅक कसा देतात?
सेकंड राऊंडलाच येतात ते, म्हणजे पहिल्यांदा खरेदी करून गेल्यानंतर सेकंड येऊनच सांगतात ते की झाडं पहिलाची सगळी चांगली आल्या, सगळी जगल्यात आणि आता आम्हाला नवीन त्यातली रोपं द्या, नवीन झाडं पाहिजेत.
हां, नवीन झाडं पाहिजे आहेत. बरोबर.
हाच आहे आणि तोच आशीर्वाद मला मोलाचा वाटतोय महत्त्वाचं. पैसे काय घेतात सगळे, मी पैसे देऊनच तिथून खरेदी करतो आणि इथं तुम्हाच्याकडून पैसे घेऊन तुम्हाला देतो, त्याबद्दल नाही. पण त्यातून जे समाधान आहे की आपल्याकडे ते रिटर्न आले, त्यासारखं समाधान ते शब्दात पैशात मोजता येणार नाही.
ग्राहक खुश तर आपण खुश.
हां, ग्राहक खुश, त्यांचा आशीर्वाद महत्त्वाचे आहेत, त्याशिवाय व्यवसाय वाढत नाही. मी खूप छोट्या प्रमाणात व्यवसाय चालू केला होता. पहिले माझ्याकडं फक्त पाचशे रुपये असायची, आता किमान तिची संख्या चांगली पाच हजाराच्या पुढे गेलेली आहे.
बरोबर.
अशा सगळ्या विविध प्रकारची रोपं आहेत माझ्याकडं.
हळूहळू. बरोबर
हळूहळू चार वर्षात मी वाढवलेत ते.
बरोबर.
आणि सुरुवातीला जरा स्ट्रगल करावं लागलंच बरंचसंच, त्यामुळं आत्ताही एवढं आहे. जर सुरुवातीला आणखी चांगलं रिस्पॉन्स असता तर मी आणखी जास्त वाढवलं असतं.
पाटील साहेब, आता आपण ही झाडं वगैरे लावलेली, यामध्ये जी शोभेची झाडं जी असतात, या शोभेची झाडांची आता किती व्हरायटी आहेत आपल्याकडे अवेलेबल?
शोभेच्या झाडाच्या तरी तीसपर्यंत व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत फक्त शोभेची.
बर. हां.
शोभे विथ फुलाची पण आहेत, असं पण आहे उपयोगी चांगलं. माझ्याकडं मसाल्याची झाडंसुद्धा आहेत.
ओके.
माझ्याकडं बत्तीस मसाला म्हणून एक झाड आहे, तो दालचिनीचा आहे, परत तमालपत्रीचा आहे आपलं माझ्याकडं, ती सुद्धा झाडं माझ्याकडं अवेलेबल आहेत.
हां. हां. बर.
आंबामध्ये केशर आहे, हापूस आहे, तोतापुरी आहे, परत अंजीर आहे, फणस आहे, सगळ्या प्रकारचे आहेत झाडं.
हां. हां. बरोबर. ओके. आता ही जो आपण तासगावला जाताना ही आपली साई नर्सरी आहे, मात्र एखादा ग्राहक जर कर्नाटकमध्ये असेल, कारण आपल्याला इथनं कर्नाटक बॉर्डर जवळ आहे, कर्नाटकचा असेल किंवा इकडं पंढरपूर असेल, जर बाहेरचा ग्राहक असेल आणि आपल्याला ऑर्डर जर देणार असेल, फोनवरून ऑर्डर घेऊन आपण त्याला ट्रान्सपोर्टेशन आपली झाडं आपण पोच करतो का?
हां, तसं जर ऑर्डर जर मोठी असेल तर पोच करताना म्हणजे त्यांना पण अडचण नाही ना, आम्हालाही द्यायला काय नाही.
हां. बर.
पण छोट्या ऑर्डरीचं अवघड पडतं आहे.
बरोबर.
छोट्या ऑर्डर तुम्ही मी पूर्ण पॅकिंग करून देऊन तुम्हाला एकटा जरी सिंगल असेल तर टू व्हीलरवरनं किमान पंधरा ते वीस झाडं जातात, त्यामुळं काय विषय नाही.
घेऊन जातो. बरोबर.
आणि समजा त्याच्यापेक्षा जास्त झाडं असतील तर तुम्हाला ती बी आम्ही पोच करू शकतो आहे, असं काय नाही, पोच करू.
ओके. पावसाळा म्हटला की आता आपल्या झाडांचा सीझन चालू होतो आहे, त्यावेळेला पावसाळा सुरू झाला की बऱ्याच लोकांचा कल असतो की बाबा पावसाळ्यात झाडं लागू होतात, त्यामुळे आपल्याकडचे रोपं असतील किंवा वृक्ष असतील ही आपण लोकं खरेदी करण्याचा ओघ चालू होतो. त्यावेळेला पावसाळ्यामध्ये अशी काही नवीन योजना आपण घेऊन येता का बाबा ह्या एक पंधरा वीस झाडावर एखादं झाड फ्री देता, असं काही असतं का?
तसं फ्रीचं ते ना असं काही नसतं म्हणजे, पण असं आहे की जे शाळा असतील किंवा सामाजिक संस्था असतील तर त्यांना पूर्ण बॉटम रेट लावूनच्या लावून आणखी माझ्या नर्सरीच्या तर्फे म्हणून लावा म्हणून मी त्यात एक्स्ट्रा त्यात देतो आहे.
हां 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 हां. ओके. म्हणजे सामाजिक जाण.
कारण का ते कुणाच्या घरगुती जात नसते, इतर सगळ्या समाजाला जाते.
बरोबर.
त्यामुळं तशा संस्थांनी त्यांना आलं तर बरं आहे आपल्याला.
बरोबर.
लोकांना लहान मुलांची शाळा असेल म्हणा किंवा कुठल्या संस्था असतील सामाजिक, दवाखाने असतील, ऑफिसेस असतील, त्यांना आपण देतो आहे त्यांना हे.
ओके. नाही, खूप छान आपला उपक्रम आहे, कारण सामाजिक संदेश पण जातो आणि सामाजिक आपली सेवा पण होऊन जाते. आता मला एक सांगा की या रोपवाटिकेमध्ये नियंत्रण फक्त आपलंच असतं की या रोपवाटिकेमध्ये पूर्ण वेळ दुसरं कोण आणि पाहतं? म्हणजे घरातले आता तुम्ही आता तर मला इथे एकटं दिसताय, पण या पूर्ण वेळ तुम्ही इथे वेळ देऊ शकता का?
हो, मी पूर्ण वेळ हा व्यवसाय उतरून करतो आहे, कारण शेती इथंच आहे, जवळच आहे, न ह्या नर्सरीजवळच, त्यामुळे शेती बघत बघत हा व्यवसाय मी करतो आहे.
ओके. शेतीमध्ये मग आता तुम्ही म्हणालात की शेती बघत बघत मी आज व्यवसाय करताय, शेतीमध्ये आता कोण कोणती पिके आहेत?
शेतीमध्ये आता ऊस आहे, प आता ऊसच आहे सगळा, अडीच एकर शेती आहे माझी, संपूर्ण ऊस आहे.
त्याच्या पाठीमागच्या बाजूला इथं नर्सरीच्या बाजूला थोडी शेती आहे, तिथं शाळू असं केलं तर म्हणजे धान्य पण करतो आहे आपण. इथल्या इथं जवळपास जेवढं जमते तेवढं करतो आहे. आणि भाजीपाला पण असतो आहे पूर्ण वेळ इथं, त्यामुळं काय हे नाही.
बरोबर.
पपईची झाडं आहेत लावलेली, केळी आहेत देशी सेंद्रिय पूर्ण केळी पण असते, ते करतो आहे.
हां,
आपल्याकडं रोपं पण केळीची मिळतात, देशी केळीची पण.
बरं. हां हां. आता आपण म्हणाला की आंब्यामध्ये आपल्याकडे हापूस आहे, केशर आहे किंवा तोतापुरी आहे, आपल्याकडे रोपं अवेलेबल आहेत. या तोतापुरी असेल, आंबा असेल, केशर असेल किंवा हापूस असेल, ही जी रोपं आपण ज्यावेळेला नेतो त्यानंतर किती दिवसांना त्या रोपांचे आंबे चालू होतात?
कसं असतंय, ही कलमी म्हणजे ते चालू झाले असते की कलम म्हणजे छोट्या झाडाला मोठ्या झाडाचं आयुष्य दिलेलं असते, त्यामुळे ते फळावर लवकर येते.
चालू झालं. बरोबर.
पण फळं एक दोन वर्ष घ्यायची नाहीत. का घ्यायची नाहीत त्याचं कारण तुम्हाला सांगतो. जर तुम्ही एखादा आंबा त्या झाडाला आला किंवा त्याला ते ते जर पकवायला जर सोडलं तर ते झाड ते पक्व करण्यात तिची ताकद खर्च करतं. आणि तो एक आंबा घेऊन आपण बसायचा आहे का? नाही, आपल्याला भरपूर झाडं पाहिजे.
नाही की लाईफ बघायची आपली.
त्यामुळं येणारं फळ हे दोन ते तीन वर्ष कट करून काढायचं आणि झाड मोठं करायचं आणि शंभर टक्के त्याला फळ येते, त्याबद्दल काही नाही विषय.
सर, आता एक आपला शेवटचा प्रश्न आहे की आता जर आपण तसं पाहिले की बघायला गेली की एखाद्या लग्नात आपण जर गेलो तर आपण बुके किंवा काहीतरी भेटवस्तू देतो, तो किती घेऊन आपण तो फेकून देतो. मात्र ही जर आपण झाडं जर दिली तर ही कायम चालू शकतात आणि ते नवदाम्पत्य असते ते झाड लावू शकते. याबद्दल आपलं मत काय आहे?
कसं आहे, गिफ्ट ही परंपरा पूर्वीपासूनच आहे सगळे, मग ते विविध प्रकार त्यात आलेत अगदी.
हो, बरोबर.
पण आता कसं आहे, आता फुलाचा जर एखादा गुच्छ दिला तर तो हिरमुसून जातोय, मग तो काय करणार, ते नंतर ते टाकूनच देतात. त्यापेक्षा एखादं झाड दिलं तर ते रोपटं त्यांच्या दारात राहील, कुणी दिलं हे त्याचं नाव निघेल, परत कधी कधी लावलं त्याचं हे असेल तर.
नाव निघेल,
आणि झाड ते सावली देतं.
सावली
झाड असं एकमेव आहे की ते दुसऱ्याला देतं, त्याला काय असं ही करावं लागत नाही.
देत मागत नाही ते काय.
हां, हे फुलं पण असेल तर ते पण देऊन टाकतं, सावली देतं, ऑक्सिजन देतं, सगळं देत असतं ते.
बरोबर.
म्हणून झाडासाठी झाडे महत्त्वाचं.
ओके,
त्यांचं आयुष्य परिपूर्ण होण्यासाठी लग्नात म्हणा काय म्हणा असं दिलं तरी चालते, वाढदिवसाला द्या, प्रत्येक गोष्टीला चांगलं आहे ते.
दिलं पाहिजे. बरोबर. ओके. तर हे होते तासगाव sangli रस्त्या मार्गावर साई नर्सरीचे मालक अमर पाटील साहेब, त्यांच्याशी आपण आज गप्पा मारलो. आपणही कधी त्या रस्त्यानं प्रवास करत असाल तर त्यांची साई नर्सरी आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव त्र्याऐंशी बारा चोपन्न. त्यांच्याकडे विविध प्रकारची रोपे शोभेची असतील किंवा फुलं फुलझाडे आहेत किंवा फळझाडे आहेत, एक वेळ तुम्ही त्यांना भेट देऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.